लोक तुमचा आदर करतील हे काही उपाय एकदा नक्की करून पहा. समाजाच्या नजरेत आदर मिळवणे हे पैसे कमवण्यापेक्षा जास्त कठीण असते. आज आपण समाजात आदर मिळवण्यासाठी काही उपाय जाणून घेणार आहोत. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला उपाय म्हणजे शब्दापेक्षा क्रिया अधिक बोलते. लोकांच्या मनात आदर मिळवण्यासाठी नेहमी लक्षात ठेवा की तुमच्या कामात तुम्ही बोललेल्या सर्व शब्दापेक्षा मोठ्याने बोलण्याची क्षमता आहे. दुसरे म्हणजे योग्य बोला. लोकांमध्ये तुमचा आदर वाढवण्यासाठी शेवटपर्यंत योग्य ते बोलण्याचा प्रयत्न करा. तिसरी म्हणजे प्रशंसा करा. जर तुम्ही लोकांकडे लक्ष दिले आणि त्यांच्या कामाची आणि त्यांच्या विचारांची प्रशंसा केली तर लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतील. चौथी म्हणजे सामाजिक कार्यात सामील व्हा. मोठ्यांना, मुलांना आणि प्राण्यांना मनापासून मदत करण्यासारखे सामाजिक कार्य लोकांच्या नजरेत तुमचा आदर अनेक पटीने वाढू शकतो. पाचवी म्हणजे सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. जे लोक प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक राहतात, लोक त्यांचा आपोआपच आदर करू लागतात. सहावी म्हणजे टिप्स प्रभावी पडतील. अशा टिप्सचे नियमित पालन केल्याने समाजात तुमचा सन्मान मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. सातवी म्हणजे स्वतःवर हसायला शिका. ज्यांना स्वतःवर हसण्याची कला अवगत असते अशा लोकांना समाज अनेकदा जास्त मान देतो. आठवी म्हणजे आदर देणे महत्त्वाचे. आदर मिळवण्यासाठी आपण लोकांचा आदर करण्यास देखील शिकणे सर्वात महत्त्वाचे आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Dream marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.